सातत्यानं म्हटलं जात आहे नाही, असं सातत्यानं म्हटलं जात आहे.
वाघ्या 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 कोण वाघ्या? अहो ते वाघ्या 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 कोण वाघ्या?
हां,
एकच वाघ होऊन गेला, ते म्हणजे chhatrapati shivaji maharaj आणि संभाजी महाराज.
वाघ या कुत्र्याच्या संदर्भात तुम्ही काही भूमिका अजून स्पष्ट केली नाही असं सातत्यानं म्हटलं जात आहे.
अहो ते वाघ्या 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 कोण वाघ्या?
हां,
एकच वाघ होऊन गेला, ते म्हणजे chhatrapati shivaji maharaj आणि संभाजी महाराज. कुठला वाघ्या?
मग ते समाधीबद्दल तुमचं काय मत आहे?
जर समाजी एक लक्षात घ्या, त्यात आता अनेक विद्वत्ता विद्वत्ता त्यांची प्रदर्श त्यांचं प्रदर्शन करतात. त्यात मग ते dhangar samaj आणि होळकरांनी केलं, मग होळकर dhangar samaj, काय संबंध काय? एक तुम्ही कमिटी बसवा इतिहासकारांची, ती का तिथं आलं, कधी आलं, इतिहासात तर त्याची काय कुठं नोंद नाही आहे, पण काय असेल ते करा ना आणि तो योग्य तो निर्णय घ्या. हाय काय त्यात?
दरवर्षी विकासाची मागणी होते, हे सगळे मुद्दे दरवर्षीच येतात, मात्र कृतीत येत नाही.
माझं म्हणणं आहे की हे जर ह्यांनी जर अधिवेशन बोलवलं नाही, विशेष अधिवेशन, तर त्याचा असा अर्थ होणार आहे की ह्यांना shivajimaharaj, chhatrapati shivaji maharaj, छत्रपती शिंबा संभाजी महाराजांचा अवमान व्हावा ही त्यांची सगळ्यांची मनापासूनची इच्छा आहे आणि मग लोकांनी ह्यांना त्यांच्या जागा दाखवून द्याव्यात.
तुम्ही त्याच पक्षाचे खासदार आहेत, मुख्यमंत्री आहेत, तुम्ही जाऊन त्यांच्याशी बोललात, कम्युनिकेशन केलं, मग मुख्यमंत्री ऐकत नाहीत असं तुमचं म्हणणं आहे?
एक लक्षात घ्या, वारंवार किती वेळा सांगायचं, एकदा सांगायचं, दोनदा सांगायचं, ऐकत नाही. पण त्यांनी ऐकलं पाहिजे. ऐकणं म्हणण्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे का नाही सगळ्यांना? एका सांगण्यासारख्या विद्वत्ता विद्वत्ता त्यांची प्रदर्श त्यांचं प्रदर्शन करतात. त्यात मग ते dhangar samaj आणि होळकरांनी केलं, मग होळकर dhangar samaj, काय संबंध काय? एक तुम्ही कमिटी बसवा इतिहासकारांची, ती का तिथं आलं, कधी आलं, इतिहासात तर त्याची काय कुठं नोंद नाही आहे, पण काय असेल ते करा ना आणि तो योग्य तो निर्णय घ्या. हाय काय त्यात?
दरवर्षी विकासाची मागणी होते, हे सगळे मुद्दे दरवर्षीच येतात, मात्र कृतीत येत नाही.
माझं म्हणणं आहे की हे जर ह्यांनी जर अधिवेशन बोलवलं नाही, विशेष अधिवेशन, तर त्याचा असा अर्थ होणार आहे की ह्यांना shivajimaharaj, chhatrapati shivaji maharaj, छत्रपती शिंबा संभाजी महाराजांचा अवमान व्हावा ही त्यांची सगळ्यांची मनापासूनची इच्छा आहे आणि मग लोकांनी ह्यांना त्यांच्या जागा दाखवून द्याव्यात.
तुम्ही त्याच पक्षाचे खासदार आहेत, मुख्यमंत्री आहेत, तुम्ही जाऊन त्यांच्याशी बोललात, कम्युनिकेशन केलं, मग मुख्यमंत्री ऐकत नाहीत असं तुमचं म्हणणं आहे?
एक लक्षात घ्या, वारंवार किती वेळा सांगायचं, एकदा सांगायचं, दोनदा सांगायचं, ऐकत नाही. पण त्यांनी ऐकलं पाहिजे. ऐकणं म्हणण्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे का नाही सगळ्यांना? एका सांगण्यासारख्या बोळ्यान दूध पितं का ते सगळे लोक? आता अवमान जेव्हा होतं तेव्हा दिसत नाही का? दंगली होतात, कोणाचं प्राण जातो, हे होतात ते होतात, त्याला कारणीभूत कोण? हा कायदा तुम्ही पारित नाही केला तर कारणीभूत हेच संपूर्ण सगळे.
तुम्ही संसदेत या संदर्भात काही मागणी करणार आहात का?
मग अमित शहांकडे आम्ही सांगितलं त्यांना, त्यांनी सांगितलंय.
तुम्ही जाता, प्रतिनिधी आहात, ते भाषण असं एखादं तगडं ज्यानं महाराष्ट्र हलेल, दिल्ली हलेल आणि हा कायदा घडेल.
एक लक्षात घ्या, भाषणापेक्षा वस्तुस्थिती त्यांना ह्या सांगण्यासारख्या गोष्टी नाही आहेत, हे अंतःकरणातनं आलं पाहिजे.
पुढच्या काळात.
जसा जसा मोकोकाच्या बाबतीत तुम्ही नका हे केला, अट्रॉसिटीच्या बाबतीत, ह्याच्यात काय तुमचा हात कोणी पकडलाय?